हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. मी आता कंपनीमध्ये साईडवरती काम करतो आहे आणि साईडवरती मी इथं आमच्या इथे एक बोरीचं झाड आहे, तर आता त्याच्यावर बोरं लागलेत. तर आता इथे मावशी वगैरे बोरं जमा करत होती, तर आम्ही असंच जस्ट राऊंड मारायला म्हणून आलो, बघायला आलो. तर आम्हाला आत्ता त्यांनी हातात माझ्या बोरं दिलेत आम्हाला, त्यांनी जमा केलेले, आणि माझ्याबरोबर माझा पार्टनर पण आहे, त्याला पण दिलेत. तर आम्ही बघतो तिथे, हे बघा, हे पाठीमागच्या साईडला बोरीचं झाड आहे. आम्ही पण बघतो तिथे बोरं भेटतात का आम्हाला, कारण की जबरदस्त अशी बोरं लागत आहेत, चवीला पण एक नंबर आहेत. तर आम्ही पण बघतो भेटतात का, भेटले तर आम्ही आता बोरं काढतो आणि खातो. तर मंडळी वरती बघू शकता, इथे आता हिरवी बोर आहेत आणि काही काही ठिकाणी पिकलेली पण बोरं आहेत, पण पिकलेली बोरं एकदम वरती आहेत. हे बघू शकता, वरती बोरं आहेत. तर आम्ही बघतो भेटतात काय. तर तुम्ही पण या बोरं खायला. तर आम्ही मावशीने आम्हाला दिले तेवढे, तर आम्ही झाडाखाली बघतो कुठे भेटतात काय. काही काही ठिकाणी आहे ते बघू शकता, हे समोर आहेत बोरं, हे बघा. हे बघ इकडे ऋतिक, हे बघ बरेच आहे. वरती जबरदस्त बोरं लागलेत आणि खाली पण पडलेत. इकडे बघतो आता भेटतात का आम्हाला. हिरवे आहेत काही ठिकाणी. ते बघू शकता वरती एकदम बोरं आहेत, इथे वरती लागलेत, पण तेवढं आम्ही काही पोचू शकत नाही. पण खाली जे पडले आहेत ते जमा करतो. हे बघू शकता खालती बोरं आहेत किती, हे बघू शकता. मला आता भेटत आहेत झाडाच्या पातेऱ्यामध्ये, जे पानाच्या खालती बोरं पडलेले आहेत. आम्ही आता जमा करतो आणि तिकडे जाऊन सावलीमध्ये जाऊन बोरं खातो. तर या तुम्ही पण बोरं खायला. मला आता एवढे भेटलेत. ठीक, जमा कर तुला पण, तिकडे जाऊन आपण आरामात बसून खाऊ. हे बघ, बसून आरामात मस्त बसून खाऊ ना तिकडे. ही मजा गावी गेल्याशिवाय भेटत नाही. आपल्याला इथं फ्रीमध्ये भेटते, फ्रीमध्ये, मुंबईसारख्या ठिकाणी फ्रीमध्ये भेटते. हे बघू शकता किती वेळ बोरं भेटतात मला, जबरदस्त अशी बोरं आहे तिकडे.
एवढे भेटलेत, अजून शोधाशोध चालू आहे आमची. ताजे ताजे बोरं पकडायचे, ताजे ताजे. हे वरती झाड आहेत बोरीचं. बघ, जमा कर तू पण, इथं बसून खाऊ आपण. एकदम असं मला फील होतं की मी गावच्या ठिकाणी आलो आहे आणि खालची बोरं जमा करतो आहे. खाली जबरदस्त अशी बोरं आहेत आणि पूर्ण जंगल जंगल झालं इकडे सर्व. तर मी आत्ता बोरं जमा करतो आहे, तुम्ही पण या, बोरं जमा करा, मजा घ्या. एकदम गावची फिलिंग आल्यासारखी मला वाटते इथे. शोधतोय अजून जास्तीत जास्त, कारण की काम करता करता बोरं खाण्याची मजाच वेगळी आहे.
हॅलो, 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 कुठे आहे? व्हिडिओ कॉल केला होता.
खालती पण. तर आता मी बोरं जमा केलेत आणि इकडे खातोय. इथे बोरीचं झाड आहे, सावली पण आहे आणि
मोबाईल दिसत नाही.
बोरीच्या झाडाखाली बसलो आहे आणि जमा केलेली बोरं बघू शकता. मी खिशामध्ये किती जमा केलेत. दिसतात का? दिसतात का?
हे बघा.
दिसतात का? दिसतात का? बघू शकता, मी पण जमा केलेत बोरं आणि आता ते एक एक खातोय. काम करता करता बोरं खाण्याची मजा वेगळी आहे, ती आता अनुभवतोय. आणि साईडला आपली एक्सप्रेसची पटरी पण आहे, ती बघू शकते. पाठीमागच्या साईडला एक्सप्रेसची पटरी आहे, जी कोकणात जाणारी एक्सप्रेस ते याच रुळावरून जाते.
हे बघा.
आणि इथेच बाजूला सोमाटणे स्टेशन आहे आणि सोमाटणे स्टेशनच्याच बाजूला आम्ही आता एका साईडवरती काम करतो आहे. तर आम्ही बोरं जमा केलेत आणि आता परत आमचं काम चालू करतो. साईडवरती गाड्या चेकिंग वगैरे करायचं आहे, त्या करतो, बोरं पण खातो आणि त्याचबरोबर आमचं काम पण करतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, bye friends.
Bye bye friend.